अवधूत चिंतन जय गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आपण आज श्री स्वामी समर्थ आणि औदुंबर वृक्षाचे नाते बघूयात. आणि तुम्हाला चित्र दिसत आहेत, मला अतिशय छान छान चित्र बनवता येतात. तर मी उमराच्या झाडाचं प्रतीक छोटेसं बनवलं आहे चित्र बघू. तर श्री स्वामी समर्थ महाराज आणि औदुंबर वृक्षाचे म्हणजे उमराचे झाड यांचे विशेष नाते आहे. स्वामी समर्थांना औदुंबर वृक्षाखाली बसून ध्यान करताना अनेक भाविकांनी पाहिले आहे. त्यामुळे औदुंबर वृक्ष हे स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र मानले जाते. कथा: अक्कलकोट येथे स्वामी समर्थ वास्तव्यास असताना त्यांच्या मठाजवळ अनेक ठिकाणी औदुंबर वृक्ष होते. स्वामी महाराज अनेक वेळा या वृक्षाखाली ध्यान करत असत. त्यामुळे औदुंबर वृक्ष हे स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी एक श्रद्धास्थान बनले आहे. औदुंबर वृक्षाचे महत्त्व बघूया. दत्त संप्रदायात त्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. औदुंबर वृक्षाला स्वामी समर्थांचे प्रतीक मानले जाते. स्वामी समर्थांच्या वास्तव्याने आणि त्यांच्या भक्तांच्या श्रद्धेमुळे औदुंबर वृक्ष स्वामी भक्तांसाठी एक पवित्र वृक्ष बनला आहे. मनोकामना पूर्ण केली जाते. भाविक जे अनेक औदुंबर वृक्षाची पूजा करतात आणि आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी वृक्षाची प्रदक्षिणा घालत असतात. ध्यान आणि शांती केली जाते त्या झाडाखाली. जसा बोधी वृक्ष खाली गौतम बुद्धांनी आपलं ध्यान केले होते, त्याच पद्धतीने त्याच्या झाडाखाली शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते, असा भाविकांचा अनुभव आहे. स्वामी समर्थ आणि औदुंबर याच्याविषयी बघताना आपल्याला स्वामी समर्थांनी अनेक वेळा औदुंबर वृक्षाखाली बसून भक्तांना आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे औदुंबर वृक्ष हे स्वामी भक्तांसाठी श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक आहे. अनेक भक्त स्वामी समर्थांच्या कृपेने औदुंबर वृक्षाच्या दर्शनाने आणि पूजेने धन्य झाले आहे. आता निष्कर्ष बघूया आपण याच्यातनं. औदुंबर वृक्ष आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा संबंध भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. औदुंबर वृक्ष स्वामी समर्थांच्या कृपेने व भक्तांच्या श्रद्धेने एक पवित्र स्थान बनले आहे. आता याची गाथा काय आहे औदुंबराची बघूया. औदुंबर झाडाला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. विशेषतः दत्त संप्रदायात ह्या झाडाला फार मोठं स्थान आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे फक्त एक वाक्य नाही तर संपूर्ण स्वामी भक्तांना आव्हानांना सामोरं जाण्यासाठी मिळणारी प्रेरणा आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते अक्कलकोट स्वामींविषयी आपण बघताना ते खरेखुरे दत्तगुरूंचंच अवतार म्हटलं जातं. सत्कर्म हीच ईश्वर सेवा अशी शिकवण स्वामींनी त्यांच्या कार्यकाळात दिली होती. स्वामींनी कधी कर्मकांडाला दुजोरा दिला नाही. खरं तर ईश्वर सेवा म्हणजे आपण बघूया ईश्वर सेवा. तुम्ही केलेलं चांगलं कर्म, सेवाभावाने गरजूंना केलेली मदत, स्वतःवर ठेवलेला अढळ विश्वास म्हणजे ईश्वर भक्ती होय. स्वामींच्या मठाजवळ कुठे ना कुठे औदुंबराचे झाड दिसतं. हिंदू धर्मात विशेष पूजनीय मानलं जातं. विशेषतः दत्त संप्रदायात या झाडाला फार मोठं स्थान आहे. आता आपण बघत असताना स्वामी हे काय काय म्हणतात, आपण जसा विचार करतो तीच आपलं आयुष्य घडत असतं. त्यामुळे तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता यावर देखील तुमचं भवितव्य अवलंबून असतं. देव तेव्हा तुमची मदत करतो जेव्हा तुम्ही स्वतःची मदत करण्यासाठी धडपडत असतात. आणि याच पद्धतीने आपण जीवनात येणाऱ्या बिकट आव्हानातून स्वतःला बाहेर पडण्यासाठी सेवाभावी वृत्तीने मदत आणि सत्कर्म करून माणसाला माणूस वागवणं हीच खरी ईश्वर सेवा असे स्वामी आपल्याला कायम म्हणत असतात. तर बघूया पुढे औदुंबर झाडाचे आपण जे औषधी उपयोग असेल किंवा त्याचे काय महत्त्व आहे इतर, हे आपण नक्की बघूया. धन्यवाद.